मस्त लग्नाच्या पंगतीतला मसाले भात करू. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. मसाले भात करण्यासाठी मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्येच तो भात करते आहे. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये चार टेबलस्पून तेल घातलं आहे. तेल चांगलं तापलं की मग त्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की फोडणीसुद्धा छान बसते. तर मोहरी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरं त्यामध्ये घालते आहे. पहा, जिरं घातलं आहे. जिरं चांगलं फुललेलं आहे, मोहरी तडतडलेली आहे. त्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा मी चिरून घेतलेला आहे चौकोनी आणि एक हिरवी मिरची तिखट आहे, तिच्या अशा उभ्या चिरून चार तुकडे केलेले आहेत उभे, ती घातलेली आहे. आणि त्याचबरोबर चार लवंगा, चार मिरे, दोन तेजपान हे सुद्धा खडा मसाला घेऊन कांद्याबरोबर तेलामध्ये हे सर्व परतवून घेते, म्हणजे स्वाद चांगला येतो मसाल्याचा, भातालासुद्धा छान स्वाद येईल. आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे एक चमचा, पाच सहा लसूण आणि एक इंच आलं खलबत्त्यात ठेचून घेतलेला तो ठेचा तो घातलेला आहे. चांगलं परतवून घेतलं आहे कांदा आणि लसूण, खडा मसाला. दहा बारा पाकळ्या घातलेल्या आहेत, पानं घातलेली आहेत कढीपत्त्याची. दारापुढेच कढीपत्त्याचं लहानसं झाड आहे. तर एक बटाटा घेतलेला आहे, तो सुद्धा चिरून घेतलेला आहे. सिमला मिरची घातलेली आहे चिरून. तर भाज्या मी स्वच्छ धुवून आणि मग चिरून घेतल्या आहेत. भाज्या अर्धी वाटी या प्रमाणात घेतलेल्या आहेत. फुलकोबी घेतलेली आहे, फ्लावर, तीसुद्धा घातलेली आहे. आपल्या आवडीनुसार भाज्या आपण घालू शकतो. त्यामध्ये मटार घातलेली आहे आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो तो सुद्धा चिरून घेतलेला आहे, तो घातला आहे. सर्व भाज्या चांगल्या परतवून घेऊ तेलामध्ये, म्हणजे त्या स्टिकी छान तयार होतात आणि आपला जो पदार्थ आहे मसाले भात खूप छान तयार होतो. तर एखाद दीड मिनटापर्यंत भाज्या या मीडियम हीटवर परतवून घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आता आपण कोरडे मसाले घालणार आहोत. सुरुवातीला अर्धा चमचा हळद घातलेली, त्यानंतर पाव चमचा हिंग घातलेला, त्यानंतर दीड चमचा तिखट घातलेला आहे. हे तिखट रंगाचं नाही तर चांगलं तिखट आहे. त्याचबरोबर गरम मसाला घातलेला आहे एक चमचा. गोडा मसाला घातला तरी चालतो, पण मी गरम मसाला घातलेला आहे. सर्व कोरडे मसाले भाज्या हे आपण परतवून घेत आहोत तेलामध्ये एखादा मिनिटभर, म्हणजे छान सर्व मिक्स होतं चांगलं. त्यामध्ये मी आता एक कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जो धुवून स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतला आणि मग तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. तांदूळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला नाही, धुवून आणि मगच घेतलेला आहे. तर हा तांदूळ, कोरडे मसाले, भाज्या हे सर्व कुकरमध्ये चांगलं परतवून घेत आहोत एखाद दीड मिनिटपर्यंत, म्हणजे सर्व चांगलं मिक्स होणार आणि पदार्थ हा आपला चांगला तयार होतो. मिक्स झाल्यानंतर एकजीव होईल. एका लिंबाचा रस त्यामध्ये घातलेला आहे. लिंबाच्या रसामुळे भात हा मोकळा शिजतो आणि दही घातलं तरी हरकत नाही, पण मी लिंबाचा रस घेतलेला आहे. पुन्हा हे सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. भाज्या, तांदूळ आणि लिंबाचा रस, कोरडे मसाले सर्व एकत्र झालेलं आहे चांगलं. एका कपाला दोन कप कोमट पाणी करून घेतलेलं आहे. तर दोन कप पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा हे सर्व मिक्स करून घेते आहे. पाणी, तांदूळ आणि सर्व भाज्या चांगले मिक्स करून कुकरचं झाकण लावून आपण दोन शिट्या काढून घेणार आहोत. तर Niralimay चॅनलवरचे इतरही रेसिपीचे व्हिडिओज आहेत आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आणि गाणीसुद्धा आहेत, मनोरंजनात्मक व्हिडिओज आहेत, तर आपण ते नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर मिठाशिवाय पदार्थ आपला होतच नाही, तर मीठ घातलेलं आहे. पुन्हा हे सर्व मिक्स करून घेते आणि चांगलं मिक्स झाल्यानंतर ढवळून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घालत आहे. तर हे साजूक तूप घातल्यामुळे काय होतं की भाताला चांगली ग्लेज येते, चमक येते आणि चवसुद्धा खूप छान लागते भाताची. तर असा मसाले भात आपणही करून बघा. तर हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर कुकरचं झाकण लावून दोन शिट्या आपण काढून घेत आहोत मीडियम हीटवर. तर झाकण लावून आपलं झालेलं आहे आणि कुकरसुद्धा झालेला आहे, दोन शिट्ट्या झालेल्या आहे, कुकर थंड झालेला आहे. भात चेक करू. वा, सुंदर, अगदी छान सुगंध येत आहे भाताचा, मसाले भाताचा. आपण हा मिक्स करून घेत आहोत. छान शिजलेला आहे, खूप कोरडासुद्धा नाही आणि चिकटसुद्धा झालेला नाही. भाताचं शीतसुद्धा आपल्याला दिसत आहे अगदी जसा आपण तो भात घेतलेला होता बासमती तांदूळ तसाच तो. तर आपण सुद्धा असा करून बघा. आणि आता मी सर्विस डिशमध्ये मी ते काढून घेत आहे. तर कोरडाही नाही आपल्याला आणि चिकटही नाही, असा छान टेक्स्चर टेक्स्चर असलेला भात तयार झालेला आहे. लिंबू, कांदा आणि मठ्ठा याच्यासोबत मी हा भात सर्व करत आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.